ज्याचं आभाळच फाटलेलं आहे ते कुठे कुठे तुम्ही जोडणार आहात?
मुळात आम्ही ना काही करतोय असं आम्हाला प्रामाणिकपणे वाटत नाही.
सगळीकडनंच घेराव पडलेला आहे. अशा या स्थितीमध्ये मुळात शेतकऱ्यांना तुम्ही काउन्सिल कसं करता? कारण ज्याचं आभाळच फाटलेलं आहे ते कुठे कुठे तुम्ही जोडणार आहात?
मुळात आम्ही ना काही करतोय असं आम्हाला प्रामाणिकपणे वाटत नाही. हेच न करणंच हे पाहिजे, कारण ना प्रत्येक जणाला सांगायचंय, कुणाला तरी सांगायचंय आणि सल्लागार खूप झालेत आपल्याकडे,
खूप झालं आणि सोशल मीडियामुळे ते प्रमाण फार जास्त आहे.
ऐकणारे खूप कमी आहेत. तर आम्ही काय करतोय, समुपदेशन म्हणजे आमच्यासाठी काय, ऐकणं, समजणं, त्याच्या पातळीवर जाऊन समजणं, तर त्यांचं वय तरुणाई ते म्हातारपण कुठल्याही वयावर असू दे, तिथं स्वतःची संबंध एस्टॅब्लिश करणं की तू माझ्या भावासारखा आहेस, तू माझ्या वडिलांच्या सारखा आहेस, तू माझ्या आजोबांच्या सारखा आहेस, तू माझ्या ताईंच्या सारखे आहेस, तू माझ्या बहिणीसारखे आहेत, आईसारखे आहेत. हे नातं एस्टॅब्लिश करणं आणि त्यांना एक हाक देणं, मी आहे तुमच्यासोबत. आज कोण म्हणतंय आपल्याला, आज किती जण म्हणतायत, आज आपल्या जवळचीच लोक म्हणजे आपण स्वतः जगण्यासाठी ना आपण दुसऱ्याला मारत चाललो, आपण त्यांना मारून जगत चाललो. ते अमिबा जो असतो ना, तर ते त्या कालखंडामध्ये आपण सगळे जगतोय. तर मुद्दा आमचा तोच आहे की त्याचं ऐकून घेणं, त्याचे प्रश्न समजून घेणं. आम्ही एक नीड असेसमेंट फॉर्म तयार केलेला आहे, म्हणजे त्याच्या गरजा काय आहेत नेमक्या, मग त्याच्या शेतीच्या आधारावर, त्याच्या कौटुंबिक पार्श्वभूमीवर, त्याच्या आर्थिक स्तरावर, त्याच्या मानसिक स्तरावर, त्याच्या एकूण राजकीय, सामाजिक, आर्थिक सगळ्या अंगाने त्याचे प्रश्न काय, हे सगळं समजून घेतो शासकीय पातळीवर. आणि त्याच्यानंतर आम्ही त्याचं नीड असेसमेंट नंतर आम्ही करतो इंटरव्हेन्शन मॉडेल.